आजपासून तीन दिवस आपल्याला ह्या गोष्टी घरामध्ये करायच्या नाही. सर्वात अगोदर आपल्या घरातील लक्ष्मी गौरावी आहे तोपर्यंत कुणाला देऊ नका. त्याचप्रमाणे कुणाकडून घेऊही नका. आपली लक्ष्मी कुणाच्या घरात जाऊ नये याची आपण काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी तिन्ही सांजेला घरामध्ये झाडू मारायचा नाही. तिन्ही सांजेच्या आधी घरामध्ये झाडू मारायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जे काही रात्री जेवणाच्या ताटामध्ये शिळं अन्न आपल्याला किंवा ताटामध्ये शिल्लक राहिलेलं अन्न आहे ते रात्री घराबाहेर टाकायचं नाही, ते दुसऱ्या दिवशी आपल्याला घराबाहेर टाकायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला मोठ्या मुलांना किंवा छोट्या मुलांना, घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींना उलटं बोलायचं नाही, अपशब्द वापरायचे नाही, तामसिक अन्नाचं सेवन करायचं नाही. त्याचप्रमाणे आपल्याला कुणी दारात अन्न मागण्यासाठी आलं तरी रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. ह्या गोष्टी आपल्याला तीन दिवस कटाक्षाने पाळायच्या आहे. अशाने गौरी कायम आपल्या घरात स्थिर राहील, लक्ष्मी प्रसन्न होईल, घरामध्ये कायम ती कधीही लक्ष्मी आपल्याला कमी पडून देणार नाही. त्यासाठी ह्या तीन गोष्टी नक्की पाळा. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला माचीस ही खरेदी करायची नाही हे देखील लक्षात ठेवा.